मुंबईचा महापौर फायनल झाला. ठाकरेंनी एका दगडात दोन पक्षी मारलेत. भाजप आणि शिंदे दोघेही हरले असून मुंबईचा राजा आता ठाकरेंचा शिलेदार होणार. मित्रांनो, मुंबईमध्ये आज कोणीही विचार केला नव्हता अशी धक्कादायक बातमी समोर आली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप झालाय. जेव्हा ठाकरेंनी गुलाल उधळला तेव्हा आज पहाटे जे घडलं त्यानं संपूर्ण देशाचं राजकारण हादरून गेलंय. एकीकडे अशी गुपित घटना घडली जी टीव्हीवर दिसली नाही, जी कॅमेरातही रेकॉर्ड झाली नाही, कारण कोणालाही सुगावा न लागू देता ही पडद्यामागे घडलेली अशी गोष्ट आहे ज्यामुळे आता भाजप आणि शिंदे गटाला मोठा धोबी पछाड बसलाय. उद्धव ठाकरेंनी असा काही पत्ता टाकलाय की ज्यामुळे मुंबईचा राजा ठाकरेंचाच होणार. कालपर्यंत भाजपला सर्वाधिक जागा मिळाल्या होत्या, त्यांच्यासोबत असणाऱ्या शिंदेंच्या शिवसेनेला 29 जागा मिळाल्या होत्या. दोघांच्या बहुमताने मुंबईचा महापौर महायुतीचाच होणार अशी चर्चा गल्लीपासून दिल्लीपर्यंत सुरू होती. पण काल रात्रीच्या अंधारात अशा काही हालचाली वाढल्या, काही गाड्यांचा ताफा मातोश्रीकडे गेला आणि त्यानंतर सगळं चित्र बदललं. सर्वांना वाटत होतं की ज्यांच्याकडे आकडे, ज्यांच्याकडे बहुमत त्यांचीच सत्ता येणार. पण आकड्यांचा खेळ संपवणारा डाव टाकलाय उद्धव ठाकरेंनी, ज्यामुळे आता मुंबईतील मराठी माणूस प्रचंड खुश झालाय. मग नेमकं असं काय घडलंय मुंबईमध्ये? रात्रीच्या अंधारात कोण कोणाला भेटलं? भाजप आणि शिंदे हे दोघे कसे काय हरले? एकनाथ शिंदेंच्या तावडीतून कोण निसटलं आणि ठाकरेंना मिळालं? उद्धव ठाकरेंनी नेमका असा काय चमत्कार केला की एका रात्रीत सगळा गेमच पलटला? सर्व काही जाणून घेऊया आजच्या या विशेष चाय विस्तर रिपोर्टमध्ये. मुंबई देशाची आर्थिक राजधानी आणि याच मुंबईच्या सत्तेचा रिमोट कंट्रोल कोणाकडे असणार याचा फैसला झालाय असं सर्वांना वाटत होतं. पण आज पहाटे जे घडलं त्यानं संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण हादरून गेलंय. टीव्ही चॅनलवर जे दिसतंय त्यापेक्षा पडद्यामागे काहीतरी भयंकर घडतंय. कोणालाही सुगावा लागू न देता उद्धव ठाकरेंनी असा काही पत्ता टाकलाय की एका दगडात दोन पक्षी मरण्याची वेळ आलीय. भाजप आणि शिंदे गट दोघांनाही धोबी पछाड देण्याची तयारी पूर्ण झालीय. काय घडलंय मुंबईत? रात्रीच्या अंधारात कोण कोणाला भेटलं आणि एकनाथ शिंदेंच्या ताफ्यातून नेमक्या गाड्या कुठे गायब झाल्या? आजच्या या विशेष रिपोर्टमध्ये आपण असा खुलासा करणार आहोत जो पाहून तुमचे डोळे विस्फारले जातील. आज सकाळी मुंबई जागी झाली तेव्हा वातावरण नेहमीसारखं नव्हतं. रस्ते तेच होते, गाड्या तेवढ्याच होत्या, पण हवेत काहीतरी वेगळंच दडलेलं जाणवत होतं. कालपर्यंत जे चित्र सगळ्यांना अगदी स्पष्ट वाटत होतं ते आज अचानक धुसर झालं होतं. मुंबई महापालिकेच्या निकालानंतर पहिल्यांदाच असं वाटायला लागलं की हा खेळ अजून संपलेला नाही. उलट खरा खेळ तर आता सुरू झालाय. कारण आज सकाळपासून काही अशा हालचाली घडू लागल्या होत्या ज्या कुठल्याही कॅमेऱ्यात टिपल्या गेल्या नव्हत्या, कुठल्याही माईकवर रेकॉर्ड झाल्या नव्हत्या, पण त्यांची कुजबूज मंत्रालयापासून मातोश्रीपर्यंत पोहोचू लागली होती. कालपर्यंत सगळ्यांना वाटत होतं की महापालिकेत भाजप आणि शिंदे यांच्या शिवसेनेचा विजय म्हणजे सत्ता त्यांचीच, आकडे त्यांच्या बाजूने होते, बहुमताचा आकडा जवळजवळ हातात होता, राजकीय गणित सरळ वाटत होतं. पण आज सकाळी अचानक एक वेगळीच चर्चा सुरू झाली. ही चर्चा कुठल्याही पत्रकार परिषदेतून आलेली नव्हती, कुठल्याही नेत्याने उघडपणे काही बोललेलं नव्हतं, तरीसुद्धा राजकीय वर्तुळात एकच प्रश्न फिरत होता, आज नेमकं काय बदललं?
आज सकाळपासून काही फोन कॉल्स सुरू झाले. काही नगरसेवकांचे फोन अचानक बंद होते. काही जण मी नंतर बोलतो एवढंच सांगून फोन ठेवत होते. काही गाड्या अशा दिशेने जाताना दिसल्या, ज्या दिशा कालपर्यंत कुणाच्याही लक्षात नव्हत्या. विशेष म्हणजे या सगळ्या हालचाली त्या हॉटेलच्या आसपास दिसत होत्या, जिथे शिंदे गटाचे नगरसेवक मुक्कामी होते. कालपर्यंत ज्याला सुरक्षिततेचं कवच मानलं जात होते, आज त्याच कवचावर तडे जात असल्याची भावना निर्माण झाली होती. एकनाथ शिंदे कालपर्यंत शांत होते. हॉटेलमध्ये नगरसेवक ठेवले, पक्ष एकसंध आहे असा संदेश दिला. बाहेरून सगळं नियंत्रणात असल्याचं चित्र होतं. पण आज सकाळी त्यांच्या जवळच्या लोकांच्या चेहऱ्यावर तणाव स्पष्ट दिसत होता, कारण त्यांनाही जाणवत होतं की काही हालचाली त्यांच्या नियंत्रणाबाहेर जात आहेत. काही नावं अशी होती जी कालपर्यंत सोबत होती, पण आज त्यांच्याबाबत खात्री देता येत नव्हती. आणि राजकारणात खात्री संपली की भीती सुरू होते.
दुसरीकडे भाजपच्या गोटातही आज सकाळपासून शांतता नव्हती. जरी आकडे त्यांच्याकडे असले तरीही सगळ्यांना हे कळत होतं की मुंबईसारख्या महापालिकेत फक्त आकड्यांवर सत्ता ठरत नाही. इथे भावना, ओळख, इतिहास आणि योग्य वेळेला टाकलेला डाव या सगळ्यांचा मोठा वाटा असतो. मराठी अस्मिता, शिवसेना, मुंबईची ओळख हे सगळे मुद्दे पुन्हा एकदा चर्चेत आले होते आणि याच मुद्द्यांवर कुणीतरी हळूच आपले डाव टाकायला सुरुवात केली होती. याच वेळेत मातोश्रीवर हालचाली वाढल्या. आज सकाळी तिथे नेहमीपेक्षा जास्त गाड्यांची ये-जा होती. काही नेते जे कालपर्यंत पूर्णपणे शांत होते, ते आज अचानक सक्रिय झाले होते. कुठेही मोठी बैठक जाहीर नव्हती, कुठलाही अधिकृत कार्यक्रम नव्हता, तरीसुद्धा चर्चांचा ओघ वाढतच चालला होता. कुणी उघडपणे काही बोलत नव्हतं, पण सगळ्यांना हे कळत होतं की आतमध्ये काहीतरी चालू आहे. याच दरम्यान संजय राऊत यांची विधानं पुन्हा एकदा चर्चेत आली. त्यांनी नेहमीसारखंच थेट काहीही सांगितलं नाही, पण त्यांनी वापरलेली शब्दरचना, त्यांचा आवाज आणि त्यांचा सूर यातून अनेक अर्थ काढले जाऊ लागले. राजकारणात कधीकधी जे सांगितलं जात नाही तेच सगळ्यात जास्त बोलकं असतं आणि आज तसंच काहीसं घडत होतं. काँग्रेसकडूनही संकेत मिळू लागले. कुठलीही औपचारिक घोषणा नाही, कुठलाही ठोस दावा नाही, पण आम्ही योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ अशी वाक्य ऐकू येऊ लागली. अपक्ष नगरसेवकांची हालचालही वाढली. काही जण अचानक चर्चेत आले, काहींची नावं वेगवेगळ्या गटांमध्ये घेतली जाऊ लागली आणि हे सगळं पाहून एक गोष्ट स्पष्ट होत होती, आजचा दिवस कालसारखा नाही. एकनाथ शिंदेंनाही हे सगळं जाणवत होतं. म्हणूनच हॉटेलमधील व्यवस्थेत बदल दिसू लागले. सुरक्षा वाढवण्यात आली, संपर्क मर्यादित झाले, काही लोकांना आत बाहेर जाण्यावर निर्बंध आले. याचा अर्थ सरळ होता, कुठेतरी धोका जाणवत होता. कारण जर सगळं नियंत्रणात असतं तर इतकी घाई, इतकी काळजी लागली नसती. भाजपसाठी ही परिस्थिती तितकी सोपी नव्हती, कारण शिंदे गटात जर हालचाल झाली तर संपूर्ण गणित बदलू शकत होतं. म्हणूनच भाजपकडूनही वेगवेगळ्या पातळ्यांवर संपर्क सुरू झाले. काही जुने संबंध पुन्हा सक्रिय झाले, काही फोन कॉल्स झाले जे कधीच सार्वजनिक होणार नव्हते. पण या सगळ्यात एक नाव सतत चर्चेत राहिलं, उद्धव ठाकरे.
कालपर्यंत अनेकांना वाटत होतं की उद्धव ठाकरे या खेळात बाहेर आहेत, पण आज सकाळपासून चित्र बदलायला लागलं. त्यांच्या एका वाक्याने, एका संकेताने सगळ्यांची झोप उडवली होती. देवाची इच्छा असेल तर हे वाक्य साधं होतं. राजकारणात देवाची इच्छा म्हणजे अनेक वेळा माणसांची तयारी असते आणि ही तयारी आज सकाळपासून दिसू लागली होती. राज ठाकरे यांचं नावही पुन्हा चर्चेत आलं. थेट नाही, पण संदर्भांमधून. काही लोकांनी भेटी झाल्याच्या चर्चा केल्या, काहींनी फक्त शक्यता मांडल्या, पण एवढं नक्की होतं की ठाकरे हे आडनाव पुन्हा केंद्रस्थानी आलं होतं आणि हीच गोष्ट काही लोकांना अस्वस्थ करणारी होती. आज दुपारपर्यंत मुंबईच्या राजकीय वर्तुळात एक वेगळीच हवा होती. कुणीही उघडपणे काही बोलत नव्हतं, पण प्रत्येकजण काहीतरी घडणार आहे याची वाट पाहत होता. फोनवर बोलताना शब्द जपले जात होते, भेटी घेताना दरवाजे बंद ठेवले जात होते. निर्णय जवळ येत होता हे सगळ्यांनाच जाणवत होतं. या सगळ्या घडामोडींमध्ये एक गोष्ट हळूहळू स्पष्ट होत होती. उद्धव ठाकरे कोणताही गोंगाट न करता, कोणतीही थेट घोषणा न करता दोन्ही बाजूंवर दबाव निर्माण करत होते. भाजपलाही अस्वस्थ करत होते आणि शिंदे गटालाही. म्हणूनच एका दगडात दोन पक्षी अशी चर्चा सुरू झाली होती. पण हा डाव खरा आहे का की फक्त अफवांचा खेळ आहे, हा प्रश्न अजूनही अनुत्तरित होता. कारण राजकारणात शेवटपर्यंत काहीही ठरलेलं नसतं. आज जे अशक्य वाटतं ते उद्या शक्य होतं आणि आज जे निश्चित वाटतं ते उद्या कोसळू शकतं. आता या सगळ्या घडामोडींचा विचार केला तर शेवटी चित्र तीनच दिशांनी जाऊ शकतं. पहिली दिशा अशी की भाजपा आणि शिंदे यांच्यात तडजोड होईल. अडीच अडीच वर्षांचा फॉर्म्युला मान्य केला जाईल आणि महायुती टिकवली जाईल. दुसरी दिशा अशी की शिंदे गटातील काही नगरसेवक वेगळा निर्णय घेतील आणि उद्धव ठाकरे, काँग्रेस आणि अपक्ष मिळून नवी आघाडी उभी राहील. आणि तिसरी दिशा अशी की राजकारणात जसं अनेकदा घडतं तसे एखादं पूर्णपणे अनपेक्षित समीकरण तयार होईल, ज्याचा विचारच कुणीही करत नाही. आणि आता या सगळ्या चर्चांमध्ये, अफवांमध्ये, हालचालींमध्ये एक गोष्ट मात्र नक्की आहे. सगळ्यांचं लक्ष एका दिवसाकडे लागलं आहे. त्या दिवशी कोण कुठे उभं राहतं, कोण गैरहजर राहतो आणि कोण शेवटच्या क्षणी बाजू बदलतो यावरच सगळे ठरणार आहे. कारण तोच दिवस ठरवेल मुंबईचा महापौर नेमका कोण होणार.
आता इथे एक गोष्ट स्पष्ट सांगतो. आज तुम्ही जे ऐकलंय ते अफवा नाही, पण ते अंतिम सत्यही नाही. राजकारणात जे दिसतं ते नेहमी घडत असतं असं नाही आणि जे खरंच घडत असतं ते अनेकदा शेवटपर्यंत दिसतं असंही नाही. आज मुंबईच्या महापालिकेच्या बाबतीत नेमकं हे सुरू आहे. प्रत्येक बाजू आपला डाव टाकते, प्रत्येक गट आपली ताकद दाखवतोय, पण अंतिम निर्णय अजून झालेला नाहीये. खरा प्रश्न इतकाच आहे की मतदानाच्या दिवशी कोण कुठे उभा राहतो, कोण शेवटच्या क्षणी शांत राहतो आणि कोण आपली भूमिका बदलतो. म्हणूनच मी तुम्हाला विचारतो, तुमच्या मते पुढे नेमकं काय होणार? भाजप, शिंदे की ठाकरे, की यापेक्षा पूर्ण वेगळंच काही? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा सविस्तर पडद्यामागच्या घडामोडीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा खेळ अजून संपलेला नाही.